नमस्कार सर्वांना, Trupti's Corner या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्ही बघतच असाल, हा आहे रवा उत्तप्पा. याला तुम्ही रवा डोसाही म्हणू शकताय. सर तर चला मी याची झटपट कृती सांगते तुम्हाला. दोन वाट्या बारीक रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी फेटलेलं दही. बघू शकताय तुम्ही, मी ज्या वाटीने रवा घेतलाय त्याच वाटीने मी दहीही घेतलेलं आहे. हे दही जास्त घट्ट नको. या सगळ्या मिश्रणाला आपल्याला एका पातेल्यात घेऊन मिक्स करायचं आहे. आता दोन वाटी रवा टाकला आहे मी आणि त्याच वाटीने मी जो काही दही घेतला आहे तो टाकला आहे आणि त्या दह्याच्या वाटीत तेवढंच पाणी घेऊन मी यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकता आहे मी पाणी घेतलं आणि यात टाकते आहे. आता एका विक्सच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे सगळं मिश्रण मिक्स करू शकता. आपल्याला मिक्स यासाठी करायचं आहे कारण की आपल्याला हे सर्व मिक्स मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यातून एक एकदा फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व एकत्र चांगल्या पद्धतीने होईल आणि त्याचं टेक्स्चर खूप छान पद्धतीने येईल. आता बघा तुम्ही, हे असं जाडसर मिश्रण असतं. जरी आपण यात पाणी टाकलं, दही टाकलं तरी हे असं जाडसर असतं. सो याला एक असं स्मूथ टेक्स्चर द्यायचं आहे जेणेकरून आपला डोसाही चांगला होईल. सो मी हे एका मिश्रणच्या भांड्यात ओतत आहे, बघू शकताय. आणि जेव्हा आपण हे टाकतो तरीही ते घट्टच दिसत आहे. त्यामुळे ह्या पातेल्यामध्ये जो लास्टला रवा असतो त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून असं ते पाणी आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर हा मिक्सरच्या भांड्यातलं जे काही मिश्रण आहे त्याला आपण वर खाली करून घेऊया. वर खाली याच्यासाठी करायचं आहे की जेणेकरून आपल्याला ते मिक्सर जेव्हा आपण चालवू तेव्हा ते अडकायला नको मध्ये आणि पाणी वरती राहायला नको, म्हणून आपण हे वरती खाली करून घ्यायचं आहे. नाही केलं तर पाणी वरती राहील. आणि जर तुम्हाला वाटत असेल तरीही घट्ट आहे तरी थोडंसं पाणी तुमच्या अंदाजानुसार मिक्स करू शकताय. हे बघा, हे असं मिश्रण आहे. आता आपण याला एकदा फिरवून घेऊया मिक्सरमधनं आणि याचं स्मूथ असं आपल्याला टेक्स्चर करायचं आहे. सो मी आता मिक्सरला लावते आहे आणि फिरवून घेणार आहे. चला तर मग बघूया, आपण आता मिक्सरमधनं काढून घेतलं आहे मिश्रण. हे अशा प्रकारे स्मूथ असं मऊसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवी डोसासाठी आपल्याला. बघू शकताय, बोटावर घेऊन तुम्ही चेक करायचं आहे. आता याला मी एका भांड्यात ओतते आहे. या पातेल्यामध्ये मी ओतल्यानंतर जर आपल्याला याची अजून घट्ट वाटत असेल तर यात तुम्ही पाणी तुमच्या अंदाजानुसार थोडंसं ओतू शकताय. फार पातळ करू नका, नाहीतर डोसे चांगले येणार नाही. फार पातळ नाही करायचे, कडक डोसे होतील मग ते खूप. आता अंदाजे मीठ टाकायचं आहे, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ टाका, जसं तुम्हाला कमी जास्त लागतं ते. आणि पुन्हा एकदा हे मीठ टाकल्यानंतर या सगळ्या मिश्रणाला आपण हलवून घेऊया चांगल्या पद्धतीने.
हलवल्यानंतर आपण याची कन्सिस्टन्सी बघू शकता आहे. या प्रकारे आपल्याला डोस्याचं पीठ पाहिजे आहे, जेणेकरून आपण तव्यावर जेव्हा पसरवू तेव्हा ते व्यवस्थित पसरलं जाईल. आता याला दहा मिनटं आपण झाकून ठेवूया आणि यात टाकणारं जे साहित्य आहे ते आहे एक टॅमॅटो बारीक चिरलेला, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सो यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिवला शिमला मिरचीही टाकू शकता, कॉर्नही टाकू शकता, पण मा मी एवढंच प्रेफर करते. चला मी याच्यामध्ये कोथिंबीर पूर्ण टाकत आहे आणि कांदा थोडासा उरवून ठेवत आहे आणि टॅमॅटो पण थोडासा टॉपिंगसाठी वरती उड उरवून ठेवते मी. याच्यात मी साधी मिरची टाकलेली आहे. साधी मिरची आपली जी साधी असते, जी तिखट नसते फार, ती टाकली आहे. लवंगी नाही टाकली आहे. सो लवंगी न टाकता मी साधी टाकली, जेणेकरून मुलंही खाऊ शकतील, मुलांच्या पोटात मिरचीही गेली पाहिजे. चला तर मी आता बिडाचा तवा ठेवला आहे तापायला आणि त्याला आता कांद्याच्या साहाय्याने तेल टाकणार आहे. तेल पूर्णपणे लावून घेणार आहे, जेणेकरून माझा डोसा व्यवस्थित असा सुटेल आणि चिपकणार नाही. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे बिडाचा तवा असेल तर तेल चांगल्या पद्धतीने लावून घ्या आणि नॉनस्टिकवरही होऊ शकतो ह्या, पण माझ्याकडे आहे बिडाचा तवा, सो मी बिडाच्या तव्यावर लावला आहे. अशा प्रकारे तुम्ही हे मिश्रण गरम तव्यावर टाकायचं आहे, मीडियम गॅस करायचा आहे आणि हे गोलाकार असं मिश्रण टाकायचं आहे. यावर तुम्ही टॉपिंग्ससाठी जे काय टॅमॅटो आणि कांदा काढलेला आहे साईडला तो असा थोडा थोडा टाकायचा आहे आणि उलटण्याच्या साहाय्याने असं त्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून ते डोस्याच्या जेव्हा आपण प त्याला दुसऱ्या साईडने भाजू तेव्हा तो निघणार नाही. सो आता आपण ह्या डोस्याकडे जास्तीत जास्त दोन मिनटं आपण याला बारीक गॅसवर ठेवूया, मीडियम ते बारीक गॅसवर हीटवर आपण याला तापू देऊया आणि त्यानंतर मग आपण वाट बघायची आहे याची की डोसा कडा केव्हा सोडेल. सो कडा सोडल्यानंतर कडा सोडल्यानंतर आपण चेक करूया, हळूहळू आपण चेक करूया की डोसा कडा सोडतोय की नाही आणि उलटण्याने हळूहळू चेक करत राहायचं आहे आणि याला चिपकू द्यायचा नाही, त्यामुळे फुल गॅस अजिबात करायचा नाही आहे. या पद्धतीने मी चेक केलेला आहे, तुम्ही बघू शकता आहे डोसाने आपल्या कडा सोडायला सुरुवात केली आहे. आता मी डोस्याला दुसऱ्या साईडनी शेकण्यासाठी या डोस्याला पलटी मारणार आहे. हळूहळू करायचं आहे, घाई करायची नाही, नाही तर तुटून जाईल डोसा. सो आता मी दुसऱ्या साईडनी पलटी मारण्यासाठी डोसाला तव्यावर पलटवत आहे. तुम्ही बघू शकता आहे या पद्धतीने मी पलटल्यानंतर खालची जी बाजू होती कशी सोनेरी रंगावर छान परतली गेली आहे. आता दुसऱ्या साईडनी ही बाजू परतण्यासाठी रेडी आहे. मीडियमच गॅस राहू द्यायचा आहे, गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे.
आणि आपला असा हा डोसा एक मिनटं साधारणतः परतून परत पलटी मारायचा आणि आपण आपल्या सर्विंग प्लेटमध्ये हा डोसा खाण्यासाठी रेडी आहे. सो काढून घेऊयात सर्विंग प्लेटमध्ये. बघू शकता तुम्ही किती छान दिसतो आहे हा डोसा. तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता आहे. माझ्या मुलीला हा डोसा मी आता चट सॉसबरोबर देते, कारण की तिला सॉसबरोबर आवडतो हा डोसा. बघू शकताय पातळ असा छान डोसा झाला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये भाज्याही टाकू शकता. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.